दम असेल सरकारमध्ये, जर दम असेल राजकीय पक्षांमध्ये, जर हिंमत असेल इथल्या निवडणूक आयोजन करणाऱ्या व्यवस्थेमध्ये, हिंमत असेल प्रशासनामध्ये, तर आम्हाला राष्ट्रीय मतदान दिवसाच्या निमित्तानं बॅलेट पेपरवर मतदान करू द्या. बॅलेट पेपरवर मतदान होणं हाच खरा मताधिकार.
मताचा आहे.
बाजार मांडत असाल तुम्ही, जर मताला 500, 1000, 5000, 10,000 रुपये घेत असाल तर तुमच्या सारखे देशद्रोही दुसरे कोणी नाहीत. तुम्हीच या देशाला कलंकित केलेलं आहे, कारण तुम्ही तुमचं पवित्र मत विकता. तुम्हाला बोलण्याचा, सांगण्याचा, सरकार चांगलं करतंय वाईट करतंय हे म्हणण्याचा सुद्धा हक्क अधिकार नाही, कारण तुम्ही विकलेले असता. भारतीय राज्यघटना ही तुमच्यासाठी आहे आणि भारतीय राज्यघटनेने तुम्हाला मूलभूत हक्क अधिकार दिलेत, म्हणून तुम्ही भारताचे नागरिक आहात. आज राष्ट्रीय मतदान दिवस आहे. प्रत्येक भारतीयाला मतदान करण्याचा आणि इथली लोकशाही मजबूत करण्याचा हक्क अधिकार आहे. पण या भारतामध्ये EVM machine सारखी आधुनिक यंत्रणा आणून तुमच्या मताचा पवित्र हक्क तुमच्यापासून हिरावून घेण्याचं काम होतंय. म्हणून दम असेल सरकारमध्ये, जर दम असेल राजकीय पक्षांमध्ये, जर हिंमत असेल इथल्या निवडणूक आयोजन करणाऱ्या व्यवस्थेमध्ये, हिंमत असेल प्रशासनामध्ये, तर आम्हाला राष्ट्रीय मतदान दिवसाच्या निमित्तानं बॅलेट पेपरवर मतदान करू द्या. बॅलेट पेपरवर मतदान होणं हाच खरा मताधिकार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, भारतीय लोकशाही टिकवायचे, भारतीय संविधानिक मूल्य आपल्याला टिकवायचे, भारतीय नागरिक म्हणून आपला जो मूलभूत हक्क अधिकार आहे, ग्रामपंचायतीपासून देशाच्या प्रधानमंत्रीपर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला आहे, भारतीय नागरिकाला आहे. तुम्हीच या देशाचे मालक आहात, बाकी कोणी नाही. पुढारी तुम्ही निवडून देता. त्या सगळ्यांना आपल्याला आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी वागणुकीसाठी आपण प्रयत्न करायचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, एवढीच विनंती. मित्रांनो, प्रत्येक भारतीयांना 26 जानेवारी 1950 पासून जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा तो कुठल्याही भागाचा रहिवासी असला तरी तो देशाचा नागरिक आहे, हा मूलभूत हक्क अधिकार मिळाला.
भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 ते 11 नुसार भारतीय नागरिकाची जी काही कर्तव्य आहेत, मतदानाच्या अधिकारापासून त्याच्या मूलभूत हक्काच्या सगळ्या गोष्टी त्याला मिळायला पाहिजेत आणि त्या मिळण्यासाठी ही लोकशाही आहे. आणि या भारतामध्ये जगातली कुठलीच राज्यघटना किंवा प्रत्येक देशाची राज्यघटनेपेक्षा आपल्या भारताची राज्यघटना सुद्धा मोठी आहे, पण ती तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी. प्रश्न फक्त इथंच आहे की जी लोकशाही आम्हाला अपेक्षित असते आहे ती लोकशाही आम्ही चालवू शकत नाही. जर आज मतदान दिवसाच्या निमित्ताने आम्हाला जर काही मूलभूत हक्क अधिकार पाहिजे असेल, आम्ही जे आमचं पवित्र मत देतो ना तुम्हाला, ते पवित्र मत हे आम्ही देत असलेल्याच उमेदवारांना मिळालं पाहिजे. ते ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून घोटाळे करून तुम्ही चोरांची घरं भरण्याचं काम करू नका. ईव्हीएम मशीन असेल तर या देशातली आत्ताची विद्यमान सत्ता आणि सत्ताधारी आयुष्यात कधीच हटणार नाहीत. ही व्यवस्था त्यांनी करून ठेवली. देशातली सगळी यंत्रणा त्यांच्या पायापाशी पाणी भरते आणि ती असली पोकळ झालेली लोकशाही आम्हाला नकोय. आम्हाला धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि इथल्या सामाजिक समतेला आणि जातीयवादी विषमतेला ही समजून घेणारी पाहिजे. आम्हाला समता अपेक्षित असली तरी आम्हाला जातीयवादी विषमता ही काढून टाकायची, ती लोकशाही मजबूत करायची. आम्हाला ठरवू द्या, आम्ही मतदान करणारे ना, आम्हाला ठरवू द्या की आमचा उमेदवार कोण असेल, आमचा आमदार, खासदार, सरपंच ते प्रधानमंत्री कोण असेल. पण आमच्या ऐवजी तुम्ही ठरवताय सगळं, कारण तुम्ही आम्हाला सगळ्यांनी मतदान विकत त्या ठिकाणी घेऊन आम्हालाच विकत घेताय, आमची मूलभूत कर्तव्य विकत घेताय. तुम्ही काय राष्ट्रीय मतदान दिवस साजरा करायचा? मतदारांनो, मित्रांनो, माता भगिनींनो, आजचा मतदान दिवस सुद्धा तुम्ही जर मत विकत असाल, तुम्ही जर मताचा बाजार मांडत असाल, तुम्ही जर मताला 500, 1000, 5000, 10,000 रुपये घेत असाल तर तुमच्या सारखे देशद्रोही दुसरे कोणी नाहीत. तुम्हीच या देशाला कलंकित केलेलं आहे, कारण तुम्ही तुमचं पवित्र मत विकता. तुम्हाला बोलण्याचा, सांगण्याचा, सरकार चांगलं करतंय वाईट करतंय हे म्हणण्याचा सुद्धा हक्क अधिकार नाही, कारण तुम्ही विकलेले असता. मुळात तुमचं मन विकलेलं असतं. तुम्हाला माहिती आहे 50 खोके आणि एकदम ओके, इथं सुद्धा तेच आहे. अरे जनतेने तुम्हाला निवडून दिलंय आणि मग तुम्ही स्वतःच इमान विकून परत अजून दुसऱ्याला विकताय. याचा अर्थ विकत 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 सगळं विकत चाललंय. आम्हाला ते नकोय.
ईव्हीएम मशीन असेल किंवा अजून काय असेल, जर मतदानाचा हक्क आम्हाला असेल तर आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे. मतदानाचा हक्क जर पवित्र असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. मतदानाचा हक्क जर या देशाची लोकशाही टिकवणारा असेल, ईव्हीएम मशीन बाद करा, बॅन ईव्हीएम करा आणि बॅलेट पेपरवर चला. सरकार कुणाचं येऊ द्या, आम्हाला ते सरकार मान्य आहे. आम्हाला ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून घोटाळे करून आमच्या लोकशाहीला जी काही काडी लावणारी व्यवस्था निर्माण केली जाते असंवैधानिक पद्धतीने, आम्हाला ती नकोय. आम्हाला आमच्या देशावर आमचं प्रेम आहे, पण ते बॅलेट पेपरवर अजून आम्हाला ते वृंदीगत करायचंय. कारण इथली लोक चांगली नाहीत, इथली लोकांची मानसिकता चांगली नाही, घाणेरड्या मानसिकतेचे लोक समाजकारणात, राजकारणात आणि व्यवस्थेत जगत आहेत. म्हणून त्यांच्या विचारबुद्धीच्या आणि कुरघोड्याचं घाणेरडपण सुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याचं कारण सुद्धा आहे फक्त मतदान. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, जर घाणेरड्या मानसिकतेतूनच सगळं घडत असेल आणि लोकांना हे सगळं पटत नसेल, पण मतदान करून तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुमच्या ज्या काही घाणेरड्या आता गोष्टी घडतायत त्या असंवैधानिक आहेत. अहो, याच मतदानाच्या आणि हुकुमशाहीच्या जोरावर तुम्ही इतका राजकीय बाजार मांडला इथल्या व्यवस्थेने, मग ते आत्ताचे असू द्या किंवा पहिले असू द्या, आम्हाला भारतीय नागरिक म्हणून आमचा हक्क कधी आम्हाला कळतोय? अरे आम्ही देशाचे मालक आहे, आम्ही नागरिक आहे, आम्ही ठरवतोय सगळं, आम्हाला तरी काही वापरता येत नाही. सगळी प्रशासकीय यंत्रणा आम्हाला सेवा देण्यासाठी कामाला ठेवलेली आहे, माहीतच नाही आम्हाला. आम्हाला आमच्या मूलभूत हक्क अधिकारच कळू दिले जात नाहीत आणि ते कळू न देण्याचं षडयंत्र जे आहे तेच आम्हाला हाणून पाडायचे, म्हणून आम्ही बोलतोय. बॅलेट पेपरवर मतदान हा त्याचाच एक भाग आहे. लोकशाही मजबूत करणे हा लोकशाहीचा एक भाग आहे आणि नागरिक म्हणून आम्हाला सन्मान मिळणे हा आमच्या देशाने आम्हाला दिलेला संवैधानिक मूलभूत हक्क अधिकार आहे. पण हे सगळंच हिरावून घेतलं जातंय, हे सगळं तोडून मोडून वापरलं जातंय. म्हणून आम्हाला आज राष्ट्रीय मतदान दिन साजरा करत असताना भारतीय नागरिक म्हणून तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान हाच एक सुंदर पर्याय, अन्यथा त्या ईव्हीएम मशीनला काडी लावा, आम्हाला त्याच्या मशीनची गरज नाही. कारण ईव्हीएम मशीन इथली लोकशाही ही धोक्यात आणण्यासाठी जन्माला आलेली आहे असं वाटतं. बाकी तुम्ही ठरवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.